नाही, आता सर्वांचं बोलणं झालं आहे. मी त्यांना सगळं सिक्वेन्स वाईज सर्व गोष्टी त्यांना बोललोय. मी त्यांना महाजन साहेबांचा जो रोल आहे त्यांच्याविषयी DYSP साहेबांना बोललोय. आता ऑलरेडी तुम्ही सर्वांनी, मी इथं नसताना सर्व आपले असतील किंवा त्यांच्या घरच्यांनी सगळ्यांची मागणी CID कडे झाली म्हणून CID कडे रात्री गुन्हा वर्ग झाला आहे. आपल्याला तो कुठं चालवायचा ही सगळे जर आपण ठरवून त्याच्याप्रमाणे आणखी वेगळी मागणी करू. मी CBIची मागणी केलेली, पण तिकडून येऊन परत तसं ते हे झाल्यामुळं ते CID कडे रात्री वर्ग झाला ते. आता एक गुन्हा दुसरा त्यांच्याकडे आहे. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्याचे पण बरेच सिक्वेन्स आणखी मी त्यांना बोललोय. आता ह्या सगळ्या गोष्टी जेवढ्या जेवढ्या आहेत तेवढ्या सगळ्या ओपन मीडियासमोरच झाला विषय, त्याच्यामुळे हे सगळं रेकॉर्ड झालेलं आहे. आपण त्या गोष्टी ते देतील. DYSP साहेबांनी पण शब्द तसे दिले. त्यांचे जे जे दोषी आहेत त्या दिवशी कुणी गुन्हा 7 तारखेला गुन्हा का नोंद लवकर केला नाही, त्यांची जशी मागणी होती तशी का केली नाही, पण आता पूर्वानी कलम का लाईट केलं म्हणतायत, ते झालं. त्याच्यानंतर ह्या जी मारेकरी पोरे ही जी 3 माणसं जी आहेत ती तीनच सापडले. तर मी म्हणलं की आम्हाला आमचं लक्ष याच्यावरून केंद्रित करण्यासाठी कुणाला तरी उगाच पकडले मुख्य सोडून दिले का असं पण बोललो. तर ते तसं नाही म्हणणं त्यांचं, ते आम्ही करतोय आणि आपण त्यांना 2 दिवसाचा एक वेळ देऊया. तसं माझं होतं एक सगळेजण ठरवूया, पण मला जे वाटतंय की मी पण SP साहेबांना सकाळी म्हणलो की तुम्ही आज उद्या आणि प्रिव्हिलेज केलेली आता त्यांना पण सांगितलं प्रिव्हिलेजमध्ये मी सोमवारच्याला मुद्दा रेस करणार आहे. जर नाहीच झालं त्यांचं रविवारपर्यंत त्यांच्याकडून तर सोमवारच्याला ते रेस होईल. तर ह्या सगळ्या गोष्टीतून माझं म्हणणं आहे की सगळेजणांनी आता शांततेने सगळं झालं, आपल्याला त्या एकच झालं पाहिजे की त्याला फाशी झाली पाहिजे, ते आरोपी सापडले पाहिजे आणि जे जे पाहिजे त्याला सह आरोपी करून घेणं हे आपलं काम आहे, आपण ते करू. सह आरोपी तुम्हाला जसं वाटतं की जे त्याचे दोषी, आता आपण तुम्ही ह्याने नाही केलं तर सगळ्या चौकशीमध्ये हे आज ना उद्या सापडणारच आहे. ज्यांचे CDR मी तेच सांगितलं की तुम्हाला कुणाचा फोन आला 7 तारखेला, तुम्ही कुणाचा फोनवर गुन्हा नाही केला, पोलीस स्टेशनमध्ये कोण आलं, त्याच्या फुटेजमध्ये पोलीस स्टेशन इथं पोलीस स्टेशनला त्या दिवशी किडनॅपिंग केलं, त्या दिवशी बिक्कड नावाचे कोणतरी आणखी एक पोलीस होते जणू, तर त्यांनी काहीतरी जाऊ द्या होऊ द्या मला जरा काय एवढं असं नाही असं बोलले. हां ते काय कोण आहेत ते समजा ते मला माहीत नाही समजा, तर त्याच्यात ते तसं तर ती सगळं रेकॉर्डमध्ये आहे. ते इथं असताना 3-3:30 वाजता ही घटना घडली. त्याच्यानंतर त्यांनी 6:30 वाजेपर्यंत तो गुन्हा नोंद केला नाही, 3 तास किडनॅपिंगचा पण, तर मग का केला नाही हे सगळे जे उत्तरं ते देतात. DYSP साहेब म्हणले मी जो कुछ है तो मैं सब पूरा
त्या महाजनचे पाटीलचे सगळे जे फोन रेकॉर्ड आहेत ते
नाही नाही
हो सगळे
नाही नाही
पूर्ण सगळं तपासून
CDR
हे महाजन इथं बसून पुरावे नष्ट करणार नाही का?
पाटीलवर बी गुन्हा दाखल झाला पाहिजे बाप्पा,
नाही नाही ऐका ना,
हे इथं खुर्चीवर बसलाय, पुरावे नष्ट करणार नाही
विलंबित केला नाही पाहिजे, गुन्हा दाखल झाला पाहिजे.
अहो मी
का?
पाटीलवर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
नाही त्यांना
महाजन इथं पुरावे नष्ट करणार नाही का?
आता ऐका, हे ह्याला प्रोसिजर आहे.
ऐका जरा शांत राहा.
SP साहेबांनी पण त्यांचं जसं पाटलांचं मी तात्काळ मागितलं, ज्या पद्धतीनं तुम्ही समजा बोललात मी म्हणण्यापेक्षा सगळं, तर ते पाटलांचं इथं SP साहेबांच्या अधिकारात होतं, ते झालंय. आता हा IG कडे प्रस्ताव गेलेला आहे, आपण IGंना बोलू. आणि हो पाठवलाय त्यांनी IG कडे, तर IG कडे आपण करून ते पाटलांचं पण ते आपण महाजनचं पण त्याचे त्यांना हे करून आपण महाजन साहेब
त्या दिवशी 3 दिवसात पाठवतो म्हणले होते ते.
बाप्पा ते कळूपर्यंत पुरावे
महाजन
ती बिक्कड तसल्यावर बी कारवाई झाली पाहिजे.
नष्ट करतील.
सगळ्यावर होईल.
त्यांना कळून बी जर कारवाई करीत नाही.
मी स्वतः
ते विष्णू चाटेची नावाचा आरोपी का, त्याचा कालपर्यंत फोन चालू होता, पण पोलीस का झोपा काढायला इतके इतके दिवस झालं.
आणि ती आरोपीला परळीत हुडकाय सोडून इकडे तिसरीकडे कसं हुडकायले? परळीत हुडका ना.
तुम्ही
सगळे आरोपी परळीमध्ये बसले.
पकडत नाही ती म्हणजे त्याला काय अर्थ आहे मग? हा? आणि ह्याला काढून
नहीं चलेगी, नहीं चलेगी. उसी के दिन ठीक है, गुन्हे दाखल कर दिया, अभी आज छोड़ दो. लेकिन ये चीज है साहब की उस दिन जिसने एसटी चलाई उसमें लोग जाके देखो कौन है. मेरे लोगों को मारते तुम. अरे वो तो जानबूझ के जिन्होंने मर्डर किया वही लोग हैं. उन्होंने जानबूझ के एसटी जलाते हैं और हमारे लोगों को अटक करते हैं. तुम्ही तपास घ्या, कोणी लोकांनी जाळली एसटी जाळली, मग तुम्ही ह्या लोकांवर गुन्हा का केले? माझा
गुन्हे मागे
का केले? काय झालं? अहो, एक एक गुन्हा काढायला आयुष्य जाते, मरतेत लोक. तुम्ही जी जर खरे असले तर खरे, नाही तर कुठे वापस घ्या. म्हणजे माझी विनंती आहे, रिक्वेस्ट है, सब अगर झूठ है ना तो हाँ.
फैक्ट बेस देखो. फैक्ट क्या है, एकदम टोटल फैक्ट बेस होना चाहिए.
सर, उसी में जिस दिन जलाई ना गाड़ी, वो जलाई जो जलाई मैं देख रहा है वीडियो उसका, उसमें कोई जो लड़के दिखते हैं वो कैसे टाइप के, कौन सा इसमें से अजमेशन आता है कि ये कौन है. ये लोग बैठे वाले शिवाजी चौक में, गाड़ी जलती उधर. अरे हम कैसी जलाई, किसने जलाई? जानबूझ के जलाई. ये लोगों का ध्यान उधर जाना और हम मीडिया को उतना आ रहा है कि यहाँ गड़बड़ हो रही है और इसको गाड़ी जला रहे हैं, वो तो गवर्नमेंट की नाच कर रहे, गवर्नमेंट की प्रॉपर्टी. यही इधर ये राजनीति है जी, ये गलत है.
देखो सर, IS जो भी किया जाएगा फैक्ट बेस किया जाएगा टोटल 100%.
साहेबांनी पाटील साहेबांचं म्हणजे आता नेमकं काय, कोण कोण?
नाही, पाटील साहेब पण सर त्यांचे काम करत होते. जोगदंड साहेब आणि जोगदंड साहेब त्याच्यात ड्राफ्ट करायला लागले.
साहेब, ते पाटील जे PSI जे होते का, त्यांचे फोटो जे आहेत त्या आरोपी सोबत.
माहिती आहे मला, मी बोललोय ना, मला माहिती आहे. ते त्यांचं काम करत होते, त्यांनी काय सांगितलं, ते त्यांचं काम करत होते.
ते ठाण्यात होते, मी सांगतो ना.
त्यांनी त्यांचं काम केलं ना, त्यांनी त्यांच्या आरोपीला सोडून पाठवलं, जा उचला, मी आहे.
त्यांना पाटील जे PS आहेत ना, त्यांना सह आरोपी करा एवढी जनतेची मागणी.
नाही तर होणारच आहे.
मग सर, त्याच्यात जो पहिला गुन्हा दाखल होता त्याचा तपास मी केला होता, जो 7 तारखेला संध्याकाळी. त्या गुन्ह्यामध्ये सर म्हणजे आपण जे म्हणतो की हो ह्याच्यावरती सोडायचं नव्हतं सर, ते सेक्शन होते, तरी पण आम्ही त्या सर नाही, पहिला जो गुन्हा सर
सेक्शन कुणी लावले? अहो, तुम्ही अॅट्रॉसिटी म्हणतो, ते आम्हाला जातीवर शिवाय दिल्या त्या पोरांना एक.
सर, माझ्याकडे जो तपास
बघा, बघा, एखाद्या गुन्ह्यामध्ये जर एखादा विनयभंग असेल किंवा एखादी अॅट्रॉसिटी असेल, सब आपके इसमें आता है. अगर आपने कोई मैया आया और मेरे को ऐसा ऐसा किया तो उसको दर्ज करके लेना ही चाहिए. क्यों नहीं लिया वो? उसको अभी एडिशनल बोल के कल हुआ है शायद उसको, मुझे पता नहीं, सुना मैंने किया है, वो भी अभी FIR नहीं दिया आपने, क्यों?
सर, FIR नाही ना. आता पहिल्याच गुन्ह्यामध्ये सेक्शन अॅट्रॉसिटीचे वाढले, परत नाही काय.
प्रयत्नाची सुद्धा ती आठ झालेली तर काहीतरी होईल ना.
त्यांना दाखवलं मी, CCTV कलम वाढली, डायरेक्ट सोबत आले, त्यांना दाखवलं.
कर दिया ना आपके साइन से होगा नहीं, इनके साइन से होगा ना
SP साहेब.
No problem.
मग त्याच्यामध्ये सर अटक करून कोर्टात हजर केली, जामिनाला पण विरोध
आता जे झालंय साहेब, त्याच्यावर काहीच उपयोग होणार नाही. जे आपल्याला करता येतं ते केलं पाहिजे. आणि प्रेशर कोणाचं असू द्या, त्याच्यात कनेक्टेड आहे, ये जो एक दूसरे को कनेक्टेड है, इसमें सबको ऐड होना ही चाहिए.
काशी सर, मैं
अगर ये ऐसा होना है तो उसमें ऐड, उसमें ऐड होना, इसके केस में कौन सा ऐड होना चाहिए?